मकर संक्रांतीच्या दिवशी कोणालाही न सांगता गाईला खाऊ घाला ही एक गोष्ट, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आज आपण मकर संक्रांतीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे आणि तो उपाय प्रभावशाली आहे. हा उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी करायचा आहे. एक आणि सोपा आणि प्रभावी उपाय असा हा आहे, त्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे, जे तुमचे जीवन बदलू शकेल. जर तुम्ही या दिवशी गाईला ही एक गोष्ट पूर्ण श्रद्धेनं आणि मनापासून खाऊ घातली तर असा चमत्कार घडेल की तुमची गरिबी कायमची संपेल आणि तुमचे घर संपत्ती आणि समृद्धीने भांडार भरून जाईल. हा उपाय तुम्हाला केवळ आर्थिक अडचणींपासून सुटका देईलच, त्यासोबत ते देवतांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आनंदही येईल. मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा आहे. हिंदू धर्मात या सणाला खूप महत्त्वाचे स्थान आहे. दरवर्षी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. या दिवशी गंगेत स्नान करणे, दान देणे आणि पूजा करणे याला विशेष महत्त्व आहे. यावर्षी मकर संक्रांतीसाठी गंगेत स्नान करणे आणि दान देण्याचे शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून सुरू होईल ते सायंकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. पूजा आणि आराधना या काळात केल्याने दान फायदेशीर ठरेल. दान केल्याने अनेक पटीने जास्त फायदे तुम्हाला मिळतील. विशेषतः सकाळी नऊ ते दहा या वेळेत महापुण्य काळ म्हणतात. या काळात पूजा केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी देवतांचे आशीर्वादही मिळतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठणे, स्नान करणे आणि घर स्वच्छ करणे शुभ मानले जाते. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करा, अन्यथा स्नानाच्या पाण्यात गंगाजल टाका. स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा. सूर्य चालिसा आणि आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा. त्यानंतर गोरगरिबांना दान करा, ज्यामध्ये तीळ, गूळ, ब्लँकेट, तूप आणि धान्य इत्यादी दानधर्माचे विशेष महत्त्व आहेत. असे म्हटले जाते की या दिवशी दान केल्याने भगवान सूर्यदेव आणि देवी लक्ष्मी दोघांचेही आशीर्वाद प्राप्त होतात. जर तुम्ही हे दान केले तर तुमच्या घरात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासणार नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला गाईला एक घास गोड खायला द्यावा लागतो. ही गोष्ट आहे गूळ आणि पोळी याची. या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर अंघोळ केल्यानंतर कोणताही म्हणजेच कोणालाही न सांगता तुम्ही गाईला ताजी गूळ पोळी, गूळ आणि पोळी किंवा भाकरी जे काही तुम्ही कराल घरामध्ये ती द्यावी. असे मानले जाते की गाय म्हणजे तेहतीस कोटी देवी देवतांचे निवासस्थान आहे.
ज्या ठिकाणी असे म्हटले जाते की जर गायीने या दिवशी तुमच्या हातून ही वस्तू स्वीकारली तर तुमच्या सर्व समस्या संपतात. गायीला गुळपोळी खाऊ घातल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि सूर्यदेव यांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. या उपायानंतर तुमच्या आयुष्यात पैशांचा पाऊस पडू लागेल. जर तुमच्या कुंडलीत राहू आणि केतूचा दोष असेल तर तो देखील दूर होतो. या दिवशी दान केल्याने महत्त्व केवळ आर्थिक समृद्धीपुरतेच मर्यादित आहे, तर त्यामुळे तुमच्या जीवनात शांती आणि सकारात्मक ऊर्जा भरते. मकर संक्रांतीच्या दिवशी काय दान करावे? तांब्याच्या तांब्याच्या भांड्याचे दान केल्याने सन्मान आणि सरकारी लाभ मिळतो. तुपाची तुपाचे दान केल्याने आरोग्य सुधारते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. काळे तीळ आणि गूळ दान केल्याने कुंडलीतील ग्रहांची स्थिती सुधारते. खिचडी दान केल्याने घरात सुख आणि शांती नांदते. ब्लँकेट आणि मीठ दान केल्याने शनिदोष शांत होतो आणि जीवनातील त्रास खूप कमी होतात. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी केलेले उपाय जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात. जर तुम्ही आर्थिक संकटात असाल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ आणि काळे तीळ तांब्याच्या भांड्यात भरा आणि ते गरीब व्यक्ती किंवा ब्राह्मणाला दान करा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. शास्त्रामध्ये गायीचे वैभव सर्वोच्च मानले गेले आहे. हे कोट्याधीश देवी देवतांचे निवासस्थान आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गायीला गूळ आणि पोळी खाऊ घातल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. या उपायामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारतेच, त्याचबरोबर तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती देखील येते. असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी गायीला चारा दिल्याने त्या व्यक्तीला भगवान विष्णू आणि शालिग्रामच्या आशीर्वादा आशीर्वादसुद्धा मिळतात. त्यामुळे तुमचे नवग्रह अनुकूल होतात. जर तुमच्या आयुष्यात राहू केतूचा अशुभ प्रभाव असेल तर तो संपतो. गायीला चारा देण्याचा हा उपाय केवळ पैशांची कमतरता दूर करत नाही, तर जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद देखील आणतो. मकर संक्रांतीच्या दिवशी हे उपाय केल्याने व्यक्तींच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येते आणि त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. की मकर संक्रांत हा केवळ एक सण नाही, तर हा आध्यात्मिक प्रसंग आहे जो तुमच्या जीवनात चमरा चमत्कारिक बदल घडवू शकतो. डिंकाचे लाडू गाईला खायला द्या. म्हणजे जर तुम्हाला तुमचे नशीब वाढवायचे असेल तर गाईला डिंक लाडू खायला द्यावे. या उपायाने तुम्हाला केवळ आर्थिक लाभ होत नाही, तर प्रेम आणि शांती देखील मिळते. तीळ आणि पंजिरीचा नैवेद्य गाईला द्या. तीळ आणि पंजिरी खाऊ घातल्याने पितृदोष आणि शनिदेव शनिदोष शांत होतात.
खिचडीचे दान करा. खिचडीचे दान मकर संक्रांतीला केल्याने घरात समृद्धी आणि आनंद येतो. हा उपाय विशेषतः आर्थिक समस्यांना तोंड देणाऱ्यांसाठी आहे. दान हा या सर्व सणांचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. गायीची सेवा केल्याने तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होत जाते. जे लोक गायीची सेवा करतात त्यांच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. जे लोक नियमितपणे गायीला चारा घालतात किंवा गोशाळामध्ये सेवा करतात त्यांच्या आयुष्यात संपत्ती आणि आनंदाची कमतरता नसते. मकर संक्रांतीच्या दिवशी तांब्याची भांडी, काळे तीळ, तूप आणि उबदार कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे तुमच्या ग्रहदोषांना शांत करते, पण तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी देखील आणते. जर तुम्हाला शनीची साडेसाती किंवा ग्रहांचा दोष असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ आणि तांदूळ, तूप आणि उबदार कपडे या गोष्टी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे तुमच्या ग्रहदोषांना शांत करते, पण तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी देखील आणते. शनीच्या साडेसातीपासून वाचायचं असेल तर तांब्याच्या भांड्यात काळे तीळ भरून गोरगरिबांना दान करा. यामुळे वाईट परिणामांचा नाश होतो. गायीच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आनंदाने भरले जाऊ शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेला हा उपाय तुमच्या पूर्वजांना देखील शांत करतो आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर देखील राहतो. ते तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्या दूर करण्यास सक्षम असतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.